नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. तर तुम्ही म्हणत असाल की डाळ काय दाखवत आहे, तर भरपूरदा असं होतं की आपली रात्रीची डाळ उरते आणि तिचं काय करावं आपल्याला समजत नाही, भातही संपलेला असतो. तर चला तर मी तुम्हाला आज अशी रेसिपी दाखवत आहे की जी तुम्ही डाळीचा यूज करून करू शकता. तर त्यासाठी मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, थोडासा लसूण आणि कोथिंबीर आणि थोडेसे तांदूळ घेतले आहे एक वाटी. जितपत आपले क्वांटिटी असेल डाळीची तितपत त्याच्यात थोडीशी कमी असे आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. आणि त्यासाठी मी कुकर ठेवलेला आहे गॅसवर आणि त्यामध्ये मी आता तेल टाकत आहे. तर 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपण एक छानशी अशी रेसिपी बनवणार आहोत. तर त्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे, मोहरी आणि त्यानंतर जिरे हे आपल्याला तेलमध्ये थोडेसे असे तडतडू द्यायचे आहे, जेणेकरून ती मोहरी फुटली गेली पाहिजे तेलामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि जो उभा चिरलेला कांदा आहे तो मी त्यात टाकलेला आहे. तुम्ही बारीक चिरूनही घेऊ शकता, पण खिचडामध्ये असं उभा चिरलेला कांदा मस्त लागतो, त्यामुळे मी तो टाकले तसा चिरलेला आहे. त्यानंतर जो लसूण होता थोडासा त्या 3-4 पाकळ्या लसूण होता तो ठेचून घेतलेला आहे आणि तोही टाकलेला आहे त्याच्यामध्ये. एकदम इन्स्टंट अशी ही रेसिपी आहे. जर आपली डाळ उरलेली असेल तर आपण नक्कीही ट्राय करा घरी, एकदम मस्त लागते. कधी कधी सकाळी रात्री डाळ भात खायचं, सकाळी परत डाळ भात, त्याच्यापेक्षा हे असं करून खाल्लं तर डाळही आपली वाया जात नाही आणि आपल्यालाही खायला काहीतरी चेंज वाटतं. तर तुम्ही बघू शकता मी कांदा पूर्णपणे असा परतून घेतलेला आहे, तो आपल्याला लालसर होईस्तोवर परतवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपला कांदा परतून झालेला आहे. तर आता त्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे. त्याप्रमाणे पहिले हळद टाकलेली आहे, त्यानंतर मिरची, थोडासा काळा मसाला, थोडासा गरम मसाला आणि त्यानंतर मी थोडासा पावभाजी मसाला टाकलेला आहे. त्याची चव खूप छान लागते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मटण मसाला किंवा वेगळा काही असा असेल तो मसाला टाकला तरी चालेल. आणि त्यानंतर मी तांदूळ जे घेतले होते एक वाटी ते धुवून घेतलेले आहे आणि ते याच्यामध्ये मिक्स करत आहे. आणि डाळ जी आहे आपली ती गरम करून ठेवायची आहे. जेव्हा आपण ही फोडणी देत असू त्यावेळेस डाळ गरम करायला ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर ती गरम केलेली डाळ मी याच्यामध्ये टाकत आहे. डाळ जसं आहे तसं टाकायचे. आता मी याच्यामध्ये मटेरियल खूप कमी वापरलं आणि डाळ आपली साधी होती. तर तुमची तडका डाळ उरलेली असेल तर तुम्ही मिरची मसाला वगैरे त्यानुसार कमी टाकला तरी चालेल. आता ही फिक्की डाळ होती, त्यात हिरवी मिरची टाकलेली होती, त्यामुळे मी मसाले वगैरे सर्व टाकलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मी तांदूळ टाकल्यानंतर जितपत आपल्याला लागेल तितपत तेवढी डाळ त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आपण सहसा पूर्णच डाळ तरी टाकली तरी चालेल, पण तांदळाची क्वांटिटी त्याप्रमाणे घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मी त्याच्यावर कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपलं चवीपुरतं मीठ. आता डाळीत तर मीठ असणारच आहे, त्यामुळे फक्त आपला तांदूळ लागेल इतपतच मीठ त्यात टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता आपण कुकर झाकण लगेच लावलेलं आहे, त्यामुळे आपण 2 शिट्ट्या जरी घेतल्या तरी पुष्कळ आहे, किंवा मग आपण थोडा वेळ उकळून दिल्यानंतर झाकण लावलं तर एक शिट्टी घेतली तरी चालेल. तुम्ही बघू शकता. आता आपण आपलं एकदम एक शिट्टी झालेली आहे आणि आता दुसरी होणार आहे. दोन शिट्ट्या झाल्यानंतर आपण गॅस ऑफ केला तरी चालेल. आपलं जे आहे ते खिचडा तयार आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम इन्स्टंट असा हा खिचडा आहे जो तुम्ही घरी बनवू शकता. म्हणजे आपली डाळ कधी उरली तर या प्रकारे तुम्ही खिचडा बनवून घरी खाऊ शकता. तर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन चांगली वाटली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही नक्की जेव्हा कधी आपली तुमची डाळ उरत असेल रात्रीची तर तुम्ही नक्की हे एकदा ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला ही इन्स्टंट रेसिपी कशी वाटली. Thank you.